छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अमर रहे, अमर रहे.
जय. जय. संतोष अण्णा अमर रहे.
सरकार डीजे जरा गाडी उभा करायची आपण एक मिनिटासाठी. थोडी पुढे घ्यायची, थोडी पुढे घ्यायची. हा, बस बस. अमर रहे, अमर रहे.
या ठिकाणी आलेला
या ठिकाणी महाराष्ट्राचा अखंड हिंदुस्थानाचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाणार आहोत. मी विनंती करतोय, फुलावाले आपल्या ज्यांच्याकडे हार असेल त्यांनी कृपया तो हार लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोच करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जय.
प्रत्येकाच्या मुखातून आवाज निघाला पाहिजे. हा आवाज प्रशासनाच्या माध्यमातून मुंबईपर्यंत, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. लवकरात लवकर या क्रूर कर्म्यांना, या ज्यांनी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची क्रूर हत्या केली, या हत्याऱ्यांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
सुरेश अण्णा या ठिकाणी आलेले असून अतिशय
याच्यासाठी आजचा हा आक्रोश मोर्चा आहे. आणि हा आक्रोश मोर्चा होत असताना आपण पाहू शकतो, 18 पगड जात असेल, या ठिकाणी सर्व समाजातील असतील, विविध पक्षांचे विविध मान्यवर असतील, आज धर्म, जात, पंथ भेद विसरून या क्रूर कर्म्यांना अशी सजा दिली पाहिजे, अशी सजा दिली पाहिजे. येणाऱ्या पुढच्या 5 पिढ्यामध्ये कुणीही अशी सजा करत असताना, असा अपराध करत असताना खऱ्या अर्थाने त्यांनी दहा विचार केला पाहिजे. अशा त्यांनी घृण काम केलेलं आहे आणि त्यांना सजा देण्यासाठी, त्यांना एकत्रित न्याय देण्यासाठी, स्वर्गीय संतोषजी देशमुख यांना न्याय देण्यासाठी आज अखंड महाराष्ट्रभरातून या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड शहरामध्ये हा जनसमुदाय लोटलेला आहे. एकदा पुनश्च एकदा आपण घोषणा देऊया, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सुरेश अण्णा धस या
सर्व समाज बांधवांना विनंती, आपण शांततेमध्ये या मूक मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय.
या ठिकाणी विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे आणि यानंतर हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर
अण्णा बाहेर आहे, अण्णा बाहेर.
धडकणार आहे.
बाहेर शिवडी, बाहेर.
आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे, हा अन्यायाच्या न्याय न्याय मागण्यासाठी हा मोर्चा निघतोय. अन्यायाच्या विरोधात आपण सर्व बीड जिल्हावासी या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेला आपणा सर्वांना विनंती आहे, आपण शांततेनं या मूक.